रक्तदान जीवनदान. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई आणि RR plast company Asangaon यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित रक्तदान शिबिराची यशस्वी सांगता. RR plast कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर जगदीश कांबळे यांच्यासह कामगारांनी व कुणबी समाजोन्नती संघ मुंबईच्या सदस्यांनी केले स्वेच्छेने रक्तदान. एकूण 72 रक्तदात्यांनी केले रक्तदान. विशेष म्हणजे कल्याण मुरबाड येथील जागरूक समाज बांधवांनी उपस्थित राहून केले रक्तदान. विशेष म्हणजे संघाचे सदस्य शिवश्री नामदेव तिवरे आणि शिवश्री मिलिंद येगडे यांनी सपत्नीक रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी कुणबी समाजोन्नती संघ मुंबईचे सदस्य आणि RR plast कंपनीच्या वतीने पूर्वी प्रसाद साळवी मॅडम आणि शिवश्री काळूराम साबरे यांनी विशेष सहकार्य केले. सर्व रक्तदाते, RR plast कंपनीचे संकल्प ब्लड बँक कल्याण यांच्या सर्व स्टाफचे कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा शहापूरच्या वतीने विशेष आभार व्यक्त केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नमस्कार. आज कुणबी समाज संघ मुंबई शाखा शहापूर आणि RR plast company Asangaon यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी हा रक्तदानाचा हा एक महासंकल्प आम्ही केलेला आहे आणि या महासंकल्प आज तुम्ही बघू शकता, इथे सगळे रक्तदाते रक्तदान करत आहेत आणि ज्या ज्या वेळेस गरजू व्यक्ती, समाजातले जे गरजू व्यक्ती येतात, समाजाच्या वेगवेगळ्या घटकात, कुठल्याही घटकातील असो, त्याला आपण रक्तपुरवठा करण्याचं आपण काम पण करत असतो विनामूल्य. तर ह्याही वर्षी हा आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि आता बघूया आपण किती चांगल्या प्रकारे उत्तम प्रतिसादही तुम्हाला इथे दिसतो आहे. तर आणि आपण हे रक्तदान शिबिर ठेवताना एक सामाजिक बांधिलकीसोबत आपण लोकांना विचारही देण्याचं काम करतो आणि आपण सर्व जे जे रक्तदाते आहेत त्यांना आपण महापुरुषांची पुस्तकही प्रत्येक रक्तदात्याला आपण देत आहोत. आपण लोकांना जशी रक्ताचा पुरवठा करतो, विचारांचाही आपण एक लोकांच्या विचार करण्याचंही आपण एक काम करतो आहोत आणि त्याप्रमाणे प्रत्येक महापुरुषांचे पुस्तकही आपण प्रत्येक रक्तदात्याला देत आहोत. आणि आज जे जे रक्तदाते त्यांनी इथे उपस्थित राहून रक्तदान केले, विशेष करून RR plast company की ज्यांनी सगळं आम्हाला हे इथे उपलब्ध करून दिलं शिबिराचं, त्यांचा खूप खूप आभार आणि सर्व रक्तदात्यांचाही खूप खूप आभार.